नमस्कार, नवरात्री विशेष आपण आज मिनी थाळी बघणार आहे आणि थालीपीठाची भाजणीची मी हे करणार आहे, इथे पुऱ्या बनवणार आहे. मस्त असा आवाज ऐकू शकता, एकदम छान अशा आतमधून पोकळ अशा पुऱ्या झालेल्या आहेत. तर इथे मी सीताफळची बासुंदी करणार आहे. बासुंदी करताना काय काळजी घ्यायची ते पण सांगणार आहे. वरीचा भात करणार आहे, बटाट्याची आमटी, शेंगदाण्याची चटणी आणि पुरी बनवणार आहे. मिक्स भाजणीची आपली उपवासाची भाजणी असते त्याची पुरी बनवणार आहे. छान अशा पद्धतीने अर्ध्या तासामध्ये फक्त ही तयार होते थाळी. तर चला आता आपण सुरुवात करूया. एकदम मस्त अशी झटपट तयार होणारी नवरात्री विशेष मिनी थाळी. तर पहिल्यांदा आपण बासुंदी करायला घ्यायची आहे. तर इथे बासुंदी करण्यासाठी इथे कढईमध्ये पहिल्यांदा 2 ते 3 चमचे मी पाणी घातलेलं आहे, म्हणजे तळाला हे चिकटू नये दूध म्हणून. तर आणि जाडबुडाची कढईमध्ये घ्यायचं आहे आपल्याला दूध आटवायचं आहे. इथे म्हशीचं दूध घेतलेलं आहे मी आणि इथे 50 ग्रॅम खडी साखर घेतलेली आहे. खडी साखर मी इथे जाड जी धागेवाली साखर असते तर ती घेतलेली आहे. तुम्ही नॉर्मल पण साखर वापरू शकता. आणि सीताफळ आहे ते आपल्याला मोठ्या दाताचं घ्यायचं आहे, म्हणजे मोठी जे बिया असतं ना तर ते घ्यायचे, मोठं सीताफळ बघून घ्यायचे. चमच्याच्या सहाय्याने सीताफळीचा गर काढून घ्यायचा आहे. गर काढून घेतल्यानंतर आपल्याला सीताफळीचं गर सोप्या पद्धतीने कसं काढायचं तर ते सांगते तुम्हाला. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व गर काढून घ्यायचं आहे आणि फक्त प्लस पॉईंट वरती आपल्याला 1 सेकंदासाठी फक्त फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे पुरणाची चाळण असते तर त्या चाळणीमध्ये आपण हे गर काढलेलं आहे तर ते घालून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व एकत्र गर आपल्याला खाली करून घ्यायचं आहे आणि ज्या बिया आहेत तर त्यावरून आपण काढून घ्यायचेत. आणि अशा पद्धतीने हे गर काढून झालेले आहे. सोप्या पद्धतीने अगदी सीताफळीचा गर पटकन असा निघतो. आणि हे इथे अर्ध मी गर काढून घेतलेला आहे सीताफळीचा, तर तो पण आपण यामध्ये घालून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे ते दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, तर यामध्ये मी फ्लेवरसाठी गुलाब पाणी घालत आहे, पिस्त्याचे काप घालत आहे, आवडीप्रमाणे आपण घालू शकतो ड्रायफ्रूट्स. तर इथे मी पिस्त्याचे काप घातलेले आहे. आणि कोमट दूध झाल्यानंतरच किंवा थंड दूध झाल्यानंतरच आपण सीताफळीचा गर घालायचा आहे, नाहीतर सीताफळ आहे ना, सीताफळीचा गर आहे तो काळं पडतो म्हणून तर. आणि आता आपण हे थंड करण्यासाठी ठेवून देऊया. कोमट दूध आहे थोडंसं, तर आता आपण हे थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. त्यानंतर बघू शकाल तुम्ही थंड झाल्यानंतर थोडासा दाटसरपणा येतो की बासुंदीला आणि मस्त अशी बासुंदी थोडीशी दाटसर झालेली आहे. जर तुम्हाला अजून घट्ट आवडत असेल तर तुम्ही अजून दूध आटून घेऊ शकता, पण मी थोडीशी इथे पातळच केलेली आहे, म्हणजे घट्टसरच केलेली आहे. तर छान अशी सर्व करून घेते, वरून पिस्त्याचे काप घालते. छान अशी सीताफळची बासुंदी झटपट अशी तयार झालेली आहे. जास्त आता आपण बटाट्याची आमटी दाटसरपणा येण्यासाठी काय करायचं तर ते पण बघायचं आहे. आणि इथे काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. इथे मिरचीचा खरडा करून घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, उपवासाचं मीठ, तूप लागणार आहे आपल्याला. इथे वरीचा तांदूळ घेतलेला आहे मी, इथे 1 वाटीभर शेंगदाण्याचं कूट आणि बटाटा चिरून घेतलेला आहे, पाण्यामध्ये ठेवलेला आहे आणि गरम पाणी लागणार आहे. पहिल्यांदा आपण 1 चमचा तूप घालून घेऊया पॅनमध्ये.
तूप थोडं गरम झालं का यामध्ये आपण मिरचीचा खरडा केलेला आहे तर तो घालून घ्यायचा आहे. मिरचीचं फक्त सिंपल आपली मिरची आहे ना ती मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये मिरची, कोथिंबीर आणि जिरं जर खात असाल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. मिरची परतून झाल्यानंतर आपण यामध्ये बटाटा घालून घेऊया. बटाट्याचे पातळ स्लाईस करून घेतलेले आहेत. बटाटा पटकन शिजण्यासाठी आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालत आहे. यामध्ये पुन्हा एकदा परतून घेऊया आणि एक वाफ द्यायचे एक 2 ते 3 मिनिटासाठी, म्हणजे बटाटा पटकन असा मऊ होईल आणि शिजला जाईल. तर इथे बटाटा चांगला ब्राऊन थोडासा असा कलर झालेला आहे. तर इथे मी वरीचा तांदूळ धुवून न घेता ओलसर कपड्याने पुसून घेतलेला आहे. आता वरीचा तांदूळ आहे तर तो पण आपण चांगला तुपामध्ये भाजून घेऊया. मेन एक टीप म्हणजे आपल्याला इथे तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचे किंवा तेल वापरत असाल तर तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचे, म्हणजे वरीचा भात चिकट होत नाही, मोकळा सुटसुटीत असा होतो. आणि गरम पाणी वापरायचे आपल्याला, थंड पाणी न वापरता. इथे एक वाटी मी वरीचा तांदूळ घेतलेला आहे तर त्यासाठी मी 2.5 वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. आणि आता एक आपण वाफ द्यायचे एक 5 ते 7 मिनिटासाठी, पटकन वरीचा भात शिजला जातो आणि मोकळा सुटसुटीत अगदी होतो. हे बघा, एक 5 ते 7 मिनिटानंतर एकदम असा मोकळा सुटसुटीत आणि मोत्याप्रमाणे मस्त असे हे वरीचे तांदूळ फुललेले आहेत. त्यामध्ये आपण वरून 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालूया, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. छान अशा पद्धतीने मोकळा सुटसुटीत असा वरीचा आपला भात तयार झालेला आहे. आता आपण बटाट्याची आमटी करून घेऊया. इथे 2 बटाटे कुस्करून घेतलेले आहेत. बटाट्याच्या आमटीला पातळ न होण्यासाठी आपण इथे बटाटे कुस्करून घ्यायचे आहेत, म्हणजे दाटसरपणा येतो. चवीप्रमाणे मीठ, मिरची पावडर, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं तेल इथे 2 चमचे घालून घ्यायचे आहे कढईमध्ये. तेल गरम झालं की मग यामध्ये दाण्याचं कूट घालायचं आहे आणि 1 चमचा मिरची पावडर घालायची आहे. जर मिरची पावडर चालत नसेल तुम्हाला उपासाला तर तुम्ही इथे मिरचीचा खरडा वापरू शकता, हिरव्या मिरचीचा. जिरं चालत असेल तर जिरे पण घालू शकता. आणि इथे कुस्करलेला बटाटा घेतलेला आहे तर तो घालून घ्यायचा आहे आणि 1-2 मिनिटासाठी आपण हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे बटाटा चांगला परतला ना की आमटीला मस्त खमंगपणा येतो. आता गॅस कमी केलेला आहे मी, चवीप्रमाणे मीठ घालत आहे आणि इथे 1 ते 1.5 ग्लास मी गरम पाणी घालत आहे. गरम पाणी घातल्यामुळे आमटीला चव छान येते आणि तरी पण येते मस्त अशी. आता ही आपली आमटी आहे ती एक 10 मिनिटासाठी उकळी आणून द्यायची आहे, म्हणजे बटाटे आपण कुस्करून घेतलेत. बटाटे कुस्करूनच घ्यायचेत आमटीला करताना, कारण बटाटे कुस्करून घेतले ना की आमटीला घट्टपणा येतो, छान अशी आमटी तयार होते. तोपर्यंत आपण इथे कुस्करून घेतलेला बटाटा घेतलेला आहे, इथे आपण पुऱ्या करायचे आहेत. उपवासाची भाजणी वापरून मी इथे पुऱ्या करणार आहे, भाजणीच्या पुऱ्या. चवीप्रमाणे इथे मी मीठ आणि तिखट मसाला घालणार आहे कलर येण्यासाठी. मिरचीचा खरडा थोडासा घालायचा आपल्याला यामध्ये, एक अर्धा चमचा, आणि 1 चमचा तूप घालणार आहे.
आता हे आपल्याला याच्यामध्ये आहे ना उपवासाची भाजणी आपण ह्यामध्ये घालून पीठ मळून घ्यायचे. थोडंसं पाण्याचा हात घेऊन, जास्त पातळ पीठ मळायचं नाही, घट्टसरच पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे कारण बटाटा आहे ना आपला शिजून घेतलेला आहे आणि बटाटा जास्त शिजवायचा नाही, एक लक्षात ठेवा. म्हणजे काय, बटाटा जास्त शिजला ना काही तर पुरी तेलकट होते म्हणून. तर आता आपलं हे पीठ बाजूला ठेवून देऊया, मळून घेतलेलं आहे ते. तर तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी करून घेऊया. इथे खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे, मीठ आणि मिरचीचा ठेचा आणि दही 1 चमचा घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचे. मस्त अशी खोबऱ्याची चटणी झटपट तयार झालेली आहे, एकदम मस्त, एकदम भारी वाटते बघा चटणी. अशा पद्धतीने चटणी तयार झालेली आहे. आता 5 मिनटं झालेली आहेत. आता आपण हे पेढ्याच्या आकारा एवढे मी इथे गोळे केलेले आहेत आणि आता बटर पेपरवरती आपण हे किंवा तुम्ही पीठ लावू शकता, भरीचं पीठ किंवा राजगिऱ्याचं पीठ किंवा जे आपण भाजणीचं पीठ केलेलं आहे तर ते पण तुम्ही यामध्ये थोडंसं लावू शकता. तर मी पीठ न लावता बटर पेपरवरती थोडंसं तूप लावून मीडियम आकारामध्ये आपण इथे ही पुरी लाटून घेणार आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही, अशा पद्धतीने पुरी लाटून घेतलेली आहे. आता गरम तेलामध्ये आपण हे तळून घ्यायचे पुरी. एकदम खुसखुशीत अशी होते पुरी आणि पोकळ आतमधून अशी टम्म फुगलेली होते. तुम्ही स्टार्टिंगला बघितलंच असेल, मस्त अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला पुरी खायची नसेल, तेलकट जर होत असेल जास्त, तर तुम्ही त्याच पिठाला थोडंसं अजून मोठा घेऊन गोळा घेऊन तुम्ही चपाती अशा पद्धतीने करू शकता आणि वरून तूप लावू शकता. त्या पण चपात्या मस्त अशा फुगतात, टम्म एकदम अशा फुगतात चपात्या. आपण जशा गव्हाच्या चपात्या करतो गव्हाच्या पिठाच्या, तशाच ह्या चपात्या होतात एकदम भारी अशा. आता आपण सर्व थाळी आहे ती सर्व करून घेऊया. इथे बटाट्याची आमटी केलेली आहे बघा. आता दाटसरपणा आलेला आहे. जशी आमटी थंड होईल ना तसा दाटसरपणा येतो आमटीला. पुऱ्या तयार झालेल्या आहेत, मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या आहेत. आणि इथे बटाट्याचे पापड तळून घेतलेले आहेत मी. आता आपण इथे बटाट्याची आमटी, शेंगदा, आपली खोबऱ्याची चटणी आणि सीताफळची बासुंदी. इथे खोबऱ्यातली मिरची तयार केलेली आहे मी. तर फक्त खोबरं, ओलं खोबरं आणि मीठ घालून मिरची भरून तेलामध्ये फ्राय केलेली आहे. शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेली आहे मिरचीची मी. वरीचं भात मूठ ठेवायचे आहे आणि बटाट्याचे पापड तळून घेतलेले आणि यामध्ये पुरी आहे. तर अशा पद्धतीने ही आपली उपवासाची मिनी थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.